या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मालिका एक जबरदस्त पॉझिटिव्ह मोड घेणार आहे. आत्तापर्यंत ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो ती गोष्ट सत्यामध्ये उतरणार आहे. हो हो, स्वप्नात नाही तर सत्यामध्ये. भूमीने हे सगळं विसरण्याचं नाटक ज्या कामासाठी केलं होतं ते काम पूर्ण झाल्यावरती भूमी आपल्या मूळ रूपामध्ये आलेली आहे आणि अचानक मालिका एका पॉझिटिव्ह वळणावरती येऊन थांबलेली आहे. आत्तापर्यंत भूमीने विसरण्याचं नाटक का केलं होतं, हे कारण काय होतं आणि तो हेतू कसा साध्य झाला, हे मात्र ज्या वेळेला आजी आणि आकाशच्या समोर येतं त्यावेळेला जबरदस्त थरार नाट्य रंगतं. भूमीला सगळं आठवत असून सुद्धा फक्त ही घटना घडणेपर्यंत भूमीने आपली आठवण लपवून ठेवली होती. फायनली ती घटना घडल्यावरती भूमीने आपल्याला सगळं आठवत त्या दिवशी काय झालं होतं, फक्त त्याच दिवशी नाही तर तिने आता हे घर का सोडलं होतं इत्यादीपासून सगळ्या सगळ्या सत्याचा खुलासा होण्याची वेळ आलेली आहे. आता भूमीचा हा खुलासा मालिकेमध्ये जबरदस्त पॉझिटिव्ह वळणावर कसा आलाय, यानंतर मालिकेमध्ये काय घडलंय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता तांडेल हा एक माणूस असतो, एकमेव माणूस असतो की ज्याला बोटीवरती काय घडलंय या सगळ्याबद्दल माहिती असतं आणि हा तांडेल आता मात्र इकडे रागिणीसाठी खूप मोठा धोका ठरणार असतो. म्हणून त्या तांडेलला महिन्याच्या महिन्याला पैसे पोचवायचं काम आता रागिणीने इकडे अभिजितकडे सोपवलेलं असतं आणि तिला वाटतं अभिजित आपलं काम अचूक करतोय, पण तिला हे माहीत नसतं की हाच तिचा नालायक मुलगा तांडेलला देण्याचे पैसे जुगारामध्ये हरलेला असतो आणि आता हे आईला सांगायला त्याला लाज वाटते, त्यामुळे तांडेलचे पैसे देणं बाकी राहतं आणि फायनली तो तांडेल आता गुढीपाडव्याच्या दिवशी आता इकडे महाजनांच्या घरामध्ये येऊन थबकतो. भूमी त्या तांडेलकडे पाहते आणि आता भूमी तांडेलला ओळखते. ॲक्च्युली भूमीने विसरण्याचं सगळं नाटक याच कारणासाठी केलं होतं, कारण जर का आपण सत्य सांगायला गेलो तर कदाचित रागिणीने अभिजित पलटतील आणि हे सगळं खोटं आहे सांगतील आणि मग मात्र आकाशला आपल्याला मनवणं कठीण जाईल. त्यामुळे CID मार्फतच आता आकाशसमोर हे सत्य येण्यासाठी भूमी वाट पाहत असते आणि तिला ती संधी मिळते. तांडेलला पाहिल्यावरती भूमी विचार करते, झालं म्हणजे योग्य ती वेळ आलेली आहे, आता मला या माणसाचा, म्हणजे तिला माहीत नसतं हा कोण माणूस आहे, पण या माणसाचा पाठलाग करत CIDला ही इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे की हाच तो माणूस आहे तांडेल. असं म्हणत भूमी आता ताबडतोब CIDना या माणसाबद्दल कॉल करून कळवते. आता मात्र तांडेल पैसे घ्यायला आल्यावरती रागिणी अभिजितला विचारते, काय झालं, तू तांडेलला पैसे नाही का the less? यावरती अभिजित त त प प करायला लागतो आणि अगं आई, काल मी ते पैसे जुगारात हरलो. रागिणी त्याच्या एक सणकन थोबाडीत लावून देते आणि रागिणी म्हणते, त्या तांडेलचं इथे येणं आपल्यासाठी किती धोकादायक आहे हे तुला समजतंय का? अरे त्या तांडेलला इथे कुणी पाहिलं ना, ऑलरेडी CID आता सगळ्याची गस्त घालतायत आणि त्या तांडेलला जर CIDने पकडलं तर आपल्याला कायमची खडी फोडायला जायला लागेल. मग बसू प्रॉपर्टी प्रॉपर्टी करत आपण मात्र जेलमध्ये. यावरती मग मात्र पैसे आणून इकडे आता अभिजित तांडेलला देतो. CIDची पूर्णपणे महाजन घरावरती गस्त चालू असते आणि आता भूमीने फोन केल्यामुळे अचानकपणे CID तिकडे येऊन आता हे सगळं कॅप्चर करतात आणि तांडेलला पैसे देतानाचे अभिजितचे फोटो कॅप्चर होतात आणि त्यानंतर शोध होतो त्या त्या तांडेलचा. आता भूमी पर्सनली जाऊन त्यांची भेट घेते आणि त्यांना विचारते, काय तुम्हाला तांडेलकडून समजलं? यावरती मग मात्र तिला जो खुलासा झालेला असतो तो खूप मोठा असतो. CID सांगतात की जो तांडेलला अभिजितने आज पैसे दिले ना, तोच तांडेल म्हणजे दुसरा तिसरा कुणी नसून ज्याची बोट जळाली ना तो आहे. आणि एवढं होऊन सुद्धा त्याने कंप्लेंट नाही केली, त्याने कंप्लेंट नाही केली आणि म्हणून आम्ही त्याला गाठलेलं आहे. आता अभिजित त्याला भेटेल जेव्हा आम्ही सांगू तेव्हाच त्याला, तोपर्यंत तो आमच्या ताब्यात आहे. यावरती मग मात्र भूमी म्हणते, पण या सगळ्यामध्ये रागिणी इन्व्हॉल्व आहे हे सुद्धा कळलं पाहिजे. एकटा अभिजित यावेळेला पकडला गेला नको पाहिजे, कारण दरवेळेला ती धूर्तबाई तेच करते, दरवेळेला अभिजितला पुढं करते आणि ही मागे मागे लपते. त्यामुळे या वेळेला तसं होता कामा नये, या सगळ्यासाठी तुम्ही दक्षता घ्या. आता अभिजित तर अडकलेला असतो, पण या सगळ्यामध्ये अडकायचं असतं ते म्हणजे रागिणीला, कारण अभिजितचं तर सगळं जगासमोर आहे, पण रागिणीचं भांडं फुटणं आवश्यक असतं आणि त्याच कारणासाठी भूमी आत्तापर्यंत थांबलेली असते. कारण आपण त्याच वेळेला सत्य सांगितलं असतं तर कदाचित या धूर्तबाईने म्हणजे अभिजितला पुढे केलं असतं, त्याला जेलमध्ये पाठवायचं नाटक केलं असतं आणि त्याला सोडवलं असतं. पण भूमीला हवं असतं की रागिणी जेलमध्ये जायला पाहिजे. मग CID म्हणतात, ज्याप्रमाणे अभिजितचे आता फोटो काढलेत तसेच रागिणीचे काही फोटो काढले पाहिजेत, त्यासाठी तांडेलला पिन मारली पाहिजे. म्हणजे आपण तांडेलला सांगायला पाहिजे अभिजितला की त्याला रागिणी मॅडमला भेटायचं आहे, कारण कोर्टामध्ये तांडेलची ती बोट होती आणि या सगळ्यात तो इन्व्हॉल्व्ह होता हे सिद्ध केलं तर हे फोटो आपल्याला अभिजित आणि रागिणी या सगळ्यात इन्व्हॉल्व्ह आहेत हे सिद्ध करायला पुरेसे होतील. फायनली सगळं प्लॅनिंग ठरतं आणि CID मग मात्र तिकडून निघून जातात. पण भूमी सांगते, तुम्ही आकाशला येऊन याबद्दल काही अपडेट म्हणजे खरी खरी अपडेट देऊ नका, कारण या सगळ्यामध्ये रागिणी सावध होईल.
आता मात्र इकडे जे CID officer असतात ते आता भेटायला येतात आकाशला आणि आकाशला भूमी सांगते, या CIDना काहीतरी आपल्या बोटीबद्दल अपडेट्स सापडलेले आहेत. यावर ती आजी म्हणते, कसले अपडेट्स? मग मात्र CID officer सांगतात, काही लीड्स आम्हाला मिळाल्या होत्या, पण त्या लीड्स मार्फत आम्हाला अजून तरी काही त्या माणसाचं म्हणजे बोट कोणाची आहे याचं नाव सापडलेलं नाहीये. पण खरं सांगायचं तर बोट ज्याची आहे ना तो माणूस एकदा आमच्या हाती सापडला ना की आम्हाला सगळं करता येईल. आता बोट तांडेलची आहे आणि तांडेल सापडला तर त्यामुळे मग मात्र अभिजित रागिणी घाबरतात. रागिणी विचार करते, मला ह्या अभिजितवरती काम सोपवून चालणार नाही, मला त्या तांडेलची पर्सनली भेट घेतली पाहिजे. असा विचार करत रागिणी तांडेलची पर्सनली भेट घेण्यासाठी आता मात्र तांडेलला भेटायचं ठरवते आणि इथे CIDच्या प्लॅनमध्ये आता रागिणी अचूक अडकते. आता मात्र रागिणी जाऊन तांडेलची भेट घेणार, तोपर्यंत CID तांडेलला सोडून आता मात्र लांबूनच या सगळ्याचं शूटिंग करत असतात. आता मात्र अचानकपणे एके दिवशी भूमी आपल्या मूळ रूपात आलेली असते. भूमीने साडी नेसून मंगळसूत्र घालून आणि सगळे दागिने घालून आलेली असते. आजी तिच्याकडे पाहतच बसते. हे काय आहे भूमी, अगं हा काय अवतार? भूमी म्हणते, आजी तुम्हाला आश्चर्य वाटणं साहजिक आहे, पण मला सगळं आठवलेलं आहे. मला सगळं आठवलंय की या सगळ्यामध्ये बोटीवरती माझा अपघात झाला होता. माझं लग्न आकाशसोबत झालंय. आकाश वेडसर होता आणि आकाशची आता सगळी स्मृती परत आलेली आहे. आजी म्हणते, भूमी काय आहे हे? हे सत्य आहे की स्वप्न आहे? तू नाटक करत होतीस? यावरती अभिजित म्हणतो, भूमी तू का नाटक करत होतीस? मग आकाश सुद्धा येतो. त्यावेळेला भूमी सांगते, अभिजित तुझा खेळ संपलेला आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये CIDने तुम्हाला दोघांना अडकवलेलं आहे. तुम्ही दोघांनी मिळून बोट जाळलीत आणि मला मारण्याचा प्रयत्न केलात, आकाशला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलात. CIDकडे सगळे पुरावे आहेत. आजी, आकाश या दोघांनी हे सगळं केलं आणि आत्तापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये रागिणी आत्या अभिजितवरती सगळं खापर फोडून मोकळं व्हायच्या, पण या सगळ्यामध्ये रागिणी आत्याला पण धडा शिकवायला आणि म्हणून मी स्मृती गेल्याचं नाटक केलं. त्याच वेळेला मी सत्य सांगितलं असतं तर आत्यांनी त्यावेळेला पण अभिजितवर ढकललं असतं आणि माझ्यावरती कोणी विश्वास ठेवला नसता. म्हणून CIDचं सगळं म्हणणं आहे का आता CID समोर येतात आणि सगळ्या सत्याचा उलगडा करतात. भूमी याच कारणासाठी थांबलेली असते की रागिणीला शिक्षा मिळावी. भूमी याच कारणासाठी थांबलेली असते की अभिजित नाही तर रागिणीचा चेहरा समोर यावा आणि भूमी याच कारणासाठी थांबलेली असते की आपण नाही तर तिराईत कोणीतरी हे सत्य समोर आणावं. आजी आकाश हादरतात. आता या सगळ्यानंतर आकाशचा काय निर्णय असणार आणि मालिका कोणत्या वळणावरती वळणार? रागिणी पुन्हा नाटक करत या सगळ्यातून निर्दोष सुटू शकेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.